नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नाविन्यपूर्ण योजना आणि जिल्हास्तरीय योजना या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्याची निवड करण्यास प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन गायी किंवा दोन म्हशी आणि शंभर कोंबडी या योजनेत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. तर अर्जदारांसाठी योजनेअंतर्गत करण्याची जी मुदत आहे ती शेतकरी बांधवांनो, ती मुदत तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात ते आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी तर कागदपत्रे लागतात ते फोटो, ओळखपत्राची सत्यप्रत, सातबारा, आठ अपत्य दाखला, स्वयंघोषणापत्र, आधार कार्ड, सातबाऱ्यामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे सहमतीपत्र, अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीचा दाखला, रहिवाशी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, बँक खाते पासबुक, सत्यप्रत, कुटुंब प्रमाणपत्र, दिव्यांग असल्यास त्यांचा दाखला, वय, जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला. तर शेतकरी बांधवांनो, हे जे कागदपत्रे आहेत ते आपण ऑनलाईन अर्ज करताना हे सर्व कागदपत्र आपण नक्कीच जोडावे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटला आजचा हा व्हिडिओ? अशाच आपल्या शेती निगडीत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लगेच सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.